चल जाऊ आपण आता, नंतर भेटू. हम्म?
बर.
संध्याकाळी मग हॉटेलला जायचंय आपल्याला. हा, बायकोला काहीतरी सांगतो मी, कारण तू पण घरी काहीतरी सांग.
जायचं ना. हा.
जाऊ मस्त, मग तुला मटण खाऊ घालतो. मला माहिती आहे तुला लय आवडतं मटण. चल.
काय बाई अजून याय ना ते कुठं गेलेत काय माहित.
बाई.
काय हो, आणला का डबा? तुम्ही गेलते ना हो?
आणलं आणलं आणलं.
आणला ना?
हो.
बर लागा मग कामाला, आवरा.
तुम्हाला एक सांगू का बाई?
काय हो?
तुमचे मालक नवरा तुमचा
हा काय झालं?
बाई संग बोलत होता एका.
कोणत्या बाई सोबत?
आता मला काय माहिती, मी पाहिलेलं आहे का? मी डोळ्याने पाहिलं म्हणजे होता तो नवराच होता, पण बाई होती एक साडी घातलेली या रोडला.
अ कुठं कुठं? रोडला?
हो.
आ, तुमचा काहीतरी गैरसमज झाला असन. माझा नवरा कशाला कोणत्या बाईसोबत दिसन?
नाही, मला काय करायचं तुम्हाला काय असं सांगून?
एक काम करा, तुम्ही इथं कशाला येतं? कामाला येत ना, तर कामाला लागा, चला.
आम चालेल, आम्ही काम जाऊ दे.
हा जा काम करा.